नमस्कार मित्रांनो, मी Active Education YouTube channel मध्ये आपले स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला स्पष्टीकरण करूया. आनंदाची मोठी बातमी, सरकारचा मोठा निर्णय, जुनी पेन्शन योजना सुरू होणार, निवृत्तीनंतर मिळणार पूर्ण पेन्शन. या संदर्भामध्ये बातमीचे शीर्षक आहे, सरकारने घेतला मोठा निर्णय, पुन्हा जुनी पेन्शन योजना होणार सुरू, याबाबत सविस्तर माहिती. तर चला पाहूया सविस्तर माहिती. नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा आपले हार्दिक स्वागत. जुनी पेन्शन योजनाबाबत एक महत्त्वाची बातमी आली आहे. आत्ताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज आहे. बातमी आहे पेन्शन संदर्भात मोठी बातमी, सरकारने तिला दूरगामी विचार करून लागू करणार, निवृत्तीनंतर मिळणार पूर्ण पेन्शन. चला तर पाहूया ब्रेकिंग न्यूजचे संपूर्ण स्पष्टीकरण. मित्रांनो, नेमकी काय बातमी आहे हे ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण अंतर्गत पाहूया. त्यापूर्वी आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तसेच नवनवीन अपडेट मिळवण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करायला विसरू नका. ही बातमी अत्यंत कामाची आणि महत्त्वाची असल्यामुळे आपल्या मित्र परिवारांना शेअर करा. तर चला पाहूया संपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण. मित्रांनो, सरकारने आपल्या कर्मचाऱ्यांच्या हितासाठी एक मोठा निर्णय घेतला आहे. ओल्ड पेन्शन दोन हजार पंचवीस अंतर्गत आता निवृत्तीनंतर कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा पूर्ण पेन्शन मिळणार आहे. या निर्णयामुळे लाखो कर्मचाऱ्यांच्या आर्थिक भविष्याला एक स्तर येणार असून निवृत्तीनंतरची काळजी सुद्धा दूर होणार आहे. सरकारने का घेतला हा निर्णय याबाबत याबाबत बघूया माहिती आपण. मित्रांनो, सरकारने स्पष्टपणे जाहीर केले की दोन हजार चार पूर्वी नियुक्त कर्मचाऱ्यांना ओपीएस चा लाभ दिला जाईल. ह्या निर्णयाअंतर्गत हा निर्णय एनपीएस अंतर्गत असणाऱ्या कर्मचाऱ्यांच्या आर्थिक सुरक्षिततेला सुरक्षा देण्याच्या उद्देशाने घेतला आहे. हा निर्णय घेणे म्हणजे कर्मचाऱ्यांच्या हितसंबंधाचा गंभीरतेचा पुरावा आहे. सरकारने जुनी पेन्शन योजना सुरू करताना काही महत्त्वाची कारणे नमूद केली आहे. महत्त्वाची कारणे: आर्थिक सुरक्षितता, निवृत्तीनंतर आर्थिक स्थिर उत्पन्न मिळते. दोन, कुटुंबासाठी संरक्षण, कर्मचाऱ्यांच्या मृत्यूनंतर अधिक आश्रय आश्रितांना पेन्शन मिळते, बाजाराचा प्रभाव नाही. तीन, गुंतवणूक करता चढ उतारात काही परिणाम होत नाही. पाच, प्रशासनाचा अधिक सहभाग, सरकार अधिक आर्थिक सहभाग लाभणार आहे. आणि मित्रांनो, या धोरणाचा पाठीमागचा उद्देश जाणून घेऊ. सरकारच्या या धोरणाचा मागचा स्पष्ट संदेश असा आहे की मित्रांनो, या निर्णयातून सरकारने लाखो स्पष्ट संकेत कर्मचाऱ्यांना स्पष्ट संकेत दिले आहे की ती केवळ एक विकास भूमिका नाही तर कर्मचाऱ्यांच्या हितासाठी लक्ष देणारी देण्यात येणार आहे. कर्मचाऱ्यांना किंवा पेन्शनचा काही पेन्शनचा नाही तर मानसिकतेचे स्थैर्य आणि सुरक्षिततेचा अनुभव येईल. एक सामाजिक सुरक्षे सुरक्षिततेसाठी सरकारची एक पायरी मानली जाते. या निर्णयाचा व्यापक परिणाम पाहूया. मित्रांनो, ओपीएस पुन्हा सुरू झाल्याने कर्मचाऱ्यांना नव नवचैतन्य आशा निर्माण झाली आहे. निवृत्तीनंतर सरकारची आर्थिक चिंता दूर होणार असल्याने ते अधिक आत्मविश्वासाने भविष्याचे नियोजन करू शकतात. यामुळे सरकार आणि कर्मचारी यांच्यामधील विश्वास अधिक बळकट होणार आहे. निष्कर्ष मित्रांनो, या बातमीचा निष्कर्ष आहे की याबद्दल सविस्तर माहिती. मित्रांनो, जुनी पेन्शन योजना पुन्हा लागू ही केवळ एक धोरणात्मक पाऊल तर सरकारच्या स्ववि संवेदनशीलतेचे एक प्रतीक आहे. कुटुंबातील सुरक्षिततेची हमी देणारे पाऊल आहे. त्यामुळे सरकारी कर्मचाऱ्यांना जीवनात मोठा आर्थिक बदल घडवण्यात येणार आहे. करिता Active Education YouTube चॅनलने अत्यंत महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण केले आहे. आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much..